नमस्कार, Ashwini's Annapurna kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. तर ह्या चकल्या पहा काय मस्त अशा खुसखुशीत आणि दुप्पट तिप्पट फुललेल्या आहे. तर आज आपण मस्त अशी वर्षभर टिकणारी पोह्यांची चकली बनवणार आहोत. तर ही पोह्यांची चकली बनवण्यासाठी आपल्याला कुठलंही मिश्रण शिजवायची गरज नाही किंवा तेलाचाही वापर करायचा नाही, म्हणजे आपल्याला गॅस पेटवायची अजिबात गरज नाही. अगदी 10 ते 15 मिनिटात तुम्ही ह्या चकल्या बनवू शकता. मस्त अशा वर्षभर ह्या स्टोअर करून ठेवू शकता आणि वाटेल तेव्हा तळून खाऊ शकता. रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे. मस्त अशा वर्षभर टिकणाऱ्या ह्या चकल्या आहे. चला तर मग कशा बनवायच्या ते पाहूया. रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, त्यामुळे रेसिपीला एक लाईक नक्की करून द्या. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे निवेदन आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. तर सर्वात अगोदर आपल्याला 3 वाटी एवढे पोहे घ्यायचे आहे. घरातल्या कुठल्याही वाटीने मोजून तुम्ही 3 वाटीभर एवढे पोहे घ्यायचे आहे आणि पोहेसुद्धा तुम्ही इथे जाड पातळ कुठलेही पोहे ह्या चकल्यांसाठी वापरू शकता. तर वजनी म्हणाल तर हे मी 200 ग्रॅम एवढे पोहे घेतलेले आहे. जर तुम्हाला जास्त प्रमाणात करायचे असेल तर तुम्ही हे प्रमाण दुप्पट घेऊ शकता किंवा 1 किलो अर्धा किलो अशा प्रमाणात सुद्धा हे पोहे घेऊ शकता. चाळणीने छान व्यवस्थित आपण चाळून घेऊया, जेणेकरून त्यामध्ये काही जो बारीक कचरा असेल किंवा धूळ असेल ती पूर्णपणे निघून जाईल. तर इथे तुम्ही पाहू शकता थोडीशी पावडर ही पोह्यांची पडलेली आहे आणि जी काही धूळ आहे ती सुद्धा ताटामध्ये खाली पडलेली आहे. आता हे पोहे आपल्याला छान असे गरम करून घ्यायचे आहे, कारण यामध्ये थोडंफार जे मॉइश्चर असेल ते आपल्याला काढून टाकायचं आहे. तर त्यासाठी इथे मी एक जाड तळाची कढाई घेतलेली आहे, त्यामध्ये आता सर्व पोहे घालून घेणार आहे. गॅस आपल्याला मीडियम टू हाय ठेवायचा आहे आणि सतत परतवत आपल्याला हे छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. सतत हलवायचे आहे, गॅस अगदीच फास्टही करायचा नाही, नाहीतर तळाशी जे पोहे आहे लागतील. त्यासाठी सतत आपल्याला अशा पद्धतीने पलटवत राहायचे आहे, म्हणजे जेणेकरून आपले जे पोहे आहे ते सुद्धा छान असे एकसारखे असे भाजले जातील. हे पोहे आपल्याला अजिबात जास्त डार्क रंगावरती भाजायचे नाही, फक्त आपल्याला हे कुरकुरीत करून घ्यायचे आहे. तर ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर पोहे पहा तुम्ही इथे रंग थोडासा चेंज झालेला आहे आणि थोडेसे आकसल्यासारखे दिसत आहे. आता आपण चेक करून पाहूया आपले जे पोहे आहे हे कुरकुरीत झाले आहे की नाही. पोहे भाजले गेले की ती लगेचच हातावरती असे चुरले जातात, तर त्यावरनं समजायचं आपले जे पोहे आहे हे मस्त असे भाजले गेलेले आहे. आता हे पोहे आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहे. त्यानंतर हे पूर्णपणे थंड करून घेऊया. थंड झाल्याच्या नंतर आपल्याला ह्या पोह्यांची पावडर तयार करून घ्यायची आहे. 5 ते 10 मिनिटांमध्ये हे पोहे छान असे थंड होतात. थंड झाल्याच्या नंतर लगेचच आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याची छान अशी पावडर तयार करून घेऊया. तर इथे माझ्याकडे छोटं मिक्सरचं भांडं आहे, त्यामुळे मी आता थोडे थोडे करून ह्यामध्ये घालत आहे. जर तुमच्याकडे मोठं मिक्सरचं भांडं असेल तर तुम्ही एकदाचही हे सर्व पोहे मिक्सरला याची पावडर तयार करून घेऊ शकता. तर मस्त अशी पावडर या ठिकाणी तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता ही तयार झालेली जी पावडर आहे ती आपल्याला एकदा चाळणीने चाळून घ्यायची आहे, कारण कधी कधी तयार झालेल्या पावडरीमध्ये पण थोडासा जाडसर भाग शिल्लक राहतो, त्यासाठी आपल्याला चाळणीने छान अशी पावडर जी आहे चाळून घ्यायची आहे आणि थोडासा जो जाडसर भाग शिल्लक राहिला असेल तो पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बाकीच्या राहिलेल्या पोह्यांबरोबर आपल्याला तो पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याची छान अशी पावडर तयार होईल. तर ह्या पद्धतीमध्ये वरती जो जाडसर भाग आहे तो अशा पद्धतीचा शिल्लक राहिलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर हा पुन्हा एकदा आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून पुन्हा बारीक वाटून घेऊया, बारीक पावडर तयार करून घेऊया. तर सर्व पावडर इथं माझी तयार करून झालेली आहे आणि छान अशी चाळूनसुद्धा झालेली आहे. मस्त असं हे पीठ आपलं इथं तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला काही बेसिक मसाले टाकायचे आहे जे प्रत्येकाच्या घरामध्ये अवेलेबल असतात. तर सर्वात अगोदर आता मी यामध्ये 1 चमचाभर एवढी लाल मिरची पावडर टाकत आहे, जी आपली घरातली साठवणीतली मिरची पावडर आहे तीच यामध्ये मी टाकत आहे. तर ह्या लाल मिरची पावडरऐवजी तुम्ही ते हिरवी मिरचीसुद्धा मिक्सरला वाटून यामध्ये घालू शकता. त्याचबरोबर इथे मी पाव चमचाभर एवढी भाजलेली जिऱ्याची पावडर टाकत आहे आणि जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये अख्खा ओवा किंवा अख्खे जिरेसुद्धा टाकू शकता. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचा आहे पाव चमचाभर एवढा हिंग. लगेचच आपल्याला 1 चमचाभर यामध्ये पापडखार टाकायचा आहे. पापडखार टाकल्यामुळे आपल्या ज्या चकल्या आहे या मस्त अशा दुप्पट तिप्पट फुलतात, यासाठी यामध्ये पापडखार जरूर वापरा. लगेचच आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर इथे मी एक मोठी वाटी भरून एवढं पाणी घेतलेलं आहे. आता यातलं थोडं थोडं करून आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. लागेल तसं पाणी घालून याचा मस्त असा मऊसूद गोळा तयार करून घ्यायचा आहे. सर्वात अगोदर सर्व जिन्नस हाताने एकजीव करून घेऊया आणि थोडं थोडं करून आता या पोह्याच्या पावडरीमध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. एकदाच सर्व पाणी आपल्याला टाकायचं नाही, अंदाज घेत घेत यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि मस्त असा मऊसूद गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता जेवढं पाणी मी या ठिकाणी घेतलेलं आहे हे सर्व पाणी आपल्याला ह्या मळण्यासाठी लागणार आहे, कारण जे पोहे आहे हे पाणी जास्त शोषतात, त्यासाठी आता यामध्ये थोडं थोडं करून आपल्याला पाणी टाकून आपल्याला मस्त असा मऊसूद गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीचा आपला जो गोळा आहे हा तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. जितकं होता होईल तितका हा आपल्याला मळून घ्यायचा आहे. पीठ छान मळलं गेले की आपल्या चकल्यासुद्धा मस्त अशा तयार होतात. हे पीठ आपल्याला जास्त घट्टही ठेवायचं नाही आणि पातळही ठेवायचं नाही. जास्त घट्ट ठेवलं तर चकल्या पाडताना त्यामध्येच तुटतील आणि जर पातळसर ठेवलं तर त्या चकलीला काटेही पडणार नाही. तर ह्या पद्धतीचं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला रेस्ट वगैरे ठेवायची अजिबात गरज नाही, लगेचच आपल्याला ह्याच्या चकल्या बनवायला घ्यायच्या आहे. तर या ठिकाणी आपलं पीठ छान असं मळून झालेलं आहे, मस्त असं सैलसर झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता जेवढं मी पाणी घेतलेलं होतं हे पीठ मळण्यासाठी त्यातलं फक्त एवढंच पाणी शिल्लक राहिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. सगळं वाटीभर पाणी हे मी हे पीठ मळण्यासाठी वापरलेलं आहे. इथे तुम्हाला पाण्याचं जे प्रमाण आहे हे थोडंफार कमी किंवा जास्त लागू शकतं. तर आपलं पीठ तयार झालेलं आहे, याला रेस्ट वगैरे करत ठेवायची अजिबात गरज नाही. तर इथे मी चकलीचा साचा घेतलेला आहे. आता चकलीची जी चकती आहे ती साच्यामध्ये ठेवून घेऊया. चकलीला काटे छान पडण्यासाठी आपल्याला जी चकलीची प्लेट आहे ती थोडी उलटी करून ठेवायची आहे, म्हणजे आपल्या चकलीला काटे फार छान पडतात. आता यामध्ये आपल्याला हे पिठाचा थोडासा गोळा घ्यायचा आहे, तो हातावरती आपल्याला छान 1 ते 2 मिनिटांसाठी मळून घ्यायचा आहे, थोडासा सैलसर करायचा आहे आणि बाकीचं जे राहिलेलं पीठ आहे हे लगेचच कडक होत जातं. त्यासाठी बाकीचं राहिलेलं पीठ आपल्याला एखाद्या कापडाने किंवा एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये झाकून ठेवायचं आहे, म्हणजे आपलं जे पीठ आहे हे मस्त असं राहील. आणि प्रत्येक वेळेला पीठ घेताना अशा पद्धतीने हातावरती थोडंसं मळून घ्यायचं, म्हणजे ते थोडंसं सैलसर होतं, थोडंसं मऊ होतं आणि चकल्या पाडताना जास्त त्रास होत नाही. तर आता हे पीठ हातावरती छान मळून घेतलेलं आहे, साच्यामध्ये भरून घेत आहे आणि साच्याला झाकण लावून लगेचच आपल्याला चकल्या पाडून घ्यायच्या आहे. तर त्यासाठी इथे मी एक प्लास्टिकची शीट घेतलेली आहे. तुम्ही एखाद्या सुती कापडावर सुद्धा ह्या चकल्या पाडून घेऊ शकता. तर प्लास्टिकच्या पेपरवरती ह्या चकल्या मी मस्त अशा पाडून घेणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मस्त अशा आपल्या चकल्या तयार होत आहे, अजिबात कुठेही तुटत नाही. म्हणजे आपलं जे पीठ आहे हे अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे, अगदी जास्त घट्टही झालेलं नाही आणि पातळही झालेलं नाही आणि काटेसुद्धा छान व्यवस्थित पडत आहे. या बनवायला अजिबात जास्त वेळ लागत नाही, 5 ते 10 मिनिटांमध्ये तुम्ही ह्या चकल्या बनवून रेडी करू शकता. आणि शेवटचा जो वेढा आहे तो आपल्याला व्यवस्थित दाबून घ्यायचा आहे, जेणेकरून चकली तळल्यानंतरही तेलामध्ये सुटू नये यासाठी शेवटचा जो वेढा आहे तो व्यवस्थित आपल्याला प्रेस करून घ्यायचा आहे, दाबून घ्यायचा आहे किंवा वाळल्यानंतर सुद्धा ह्या चकल्या सुटू नये यासाठी. तर मस्त अशा आपल्या चकल्या पडत आहे, पटापट अशा ह्या चकल्या तयार होत आहे, अजिबात जास्त वेळ लागत नाही. यासाठी आपण कुठलंही मिश्रण शिजवलेलं नाही किंवा गॅसचा वापर केला नाही किंवा तेलाचा सुद्धा अजिबात वापर केलेला नाही. तर ह्या चकल्या आपल्याला बनवून मस्त अशा कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहे. जर उन्हाची सोय नसेल तर तुम्ही एक दिवस पंख्याखाली ह्या सुकवून घेऊ शकता आणि त्यानंतर एक दिवस तरी ह्यांना उन्हामध्ये सुकवायची गरज आहे, कारण आपण ह्या वर्षभरासाठी ठेवणार असल्यामुळे ह्यांना एक दिवस तरी ऊन दाखवणं गरजेचं आहे. चला तर मग सर्व ज्या चकल्या आहेत त्या आता पटापट पाडून घेऊया आणि 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेऊया. तर सर्व चकल्या माझ्या इथे बनवून झालेल्या आहे. आता 2 दिवस कडकडीत ऊन देऊन घेऊया. तर 2 दिवस झालेले आहे, तुम्ही पाहू शकता चकल्या मस्त अशा वाळलेल्या आहे आणि रंगसुद्धा अगदी छान आलेला आहे. कुठेही आपल्या चकल्या अजिबात तुटल्या नाही. तर आता ह्या चकल्या तुम्ही अशाच वर्ष ते 2 वर्ष आरामात हवाबंद डब्यामध्ये भरून स्टोअर करून ठेवू शकता आणि वाटेल तेव्हा ह्या चकल्या तुम्ही तळून खाऊ शकता. मुलांना टिफिनमध्ये सुद्धा ह्या चकल्या देऊ शकता. आता ह्या तयार झालेल्या चकल्या मी तुम्हाला तळून दाखवते, त्यावरून तुम्हाला एक अंदाज येईल की चकल्या किती खुसखुशीत आणि दुप्पट तिप्पट फुलणाऱ्या तयार झालेल्या आहे. तर त्यासाठी गॅसवर मी तेल छान असं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. कडकडीत तेलामध्येच आपल्याला ह्या छान तळून घ्यायच्या आहे, तेव्हाच ह्या चकल्या मस्त अशा खुसखुशीत होतात. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशा आपल्या चकल्या दुप्पट तिप्पट फुलत आहे आणि कुठेही आपली जी चकली आहे ही अजिबात तेलामध्ये सुटत नाही आणि मस्त अशी काटेदार ही चकली तयार झालेली आहे. बाहेरील चिप्स कुरकुरे देण्यापेक्षा अशा पद्धतीने मुलांना जर तुम्ही ह्या चकल्या बनवून ठेवल्या आणि तळून दिल्या तर त्यांनाही नक्कीच आवडेल, कारण पोह्यांपासून आपण तयार केलेली आहे तर त्या मस्त अशा खुसखुशीत होतात आणि खायलाही खूप टेस्टी लागतात. खूपच साधी आणि एकदम सोपी रेसिपी आहे. अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही ह्या चकल्या ट्राय केल्या तरीही अजिबात बिघडणार नाही, बनवायला तर खूपच सोपे आहे. तर इथे पाहू शकता काही चकल्या मी इथे तळून घेतलेल्या आहे. मस्त असे काटेदार आणि मस्त असा रंगही आपल्या चकल्यांना आलेले आहे. खुसखुशीत दुप्पट तिप्पट फुललेले आहे चकल्या.
इथे तुम्ही चकलीची साईज पाहू शकता, कच्ची जी चकली आहे ती केवढी आहे आणि तळल्यानंतर ही मस्त अशी दुप्पट फुललेली आहे. तर बनवायला अतिशय सोपी आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही पोह्यांपासून बनवलेली चकली? जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर घरी एकदा जरूर ट्राय करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका वाळवणाच्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.